नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, TET परीक्षा 2024 चा निकाल लागलेला आहे, तर तो तुम्हाला कसा चेक करायचा याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, निकाल बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक टाकून देतोय. इथे जर म्हटलं तर जे नवीन प्रसिद्ध पत्रक जारी झालेले हे देखील मी इथं ओपन करून घेतलेले आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये संपूर्ण आपल्याला माहिती दिलेली आहे. तर चला आता डायरेक्टली निकाल कसा चेक करायचा, कसं आपलं निकालाचं PDF download करायचं याबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर बघा, इथं लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचंय. त्यानंतर उमेदवाराचे लॉग इनचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नाहीतर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्टली याच पेजची लिंक टाकून देतो, जेणेकरून तुमच्याकडे डायरेक्टली हेच पेज ओपन होऊन येईल आणि इथूनच तुम्ही तुमचा युजर ID म्हणजे जो पण मोबाईल नंबर असेल नाही तर युजर नेम तयार केलं होतं तो टाकून, पासवर्ड टाकून, हा जो कॅप्चा आहे कॅप्चा टाकून इथं लॉग इन वरती तुम्ही क्लिक करणार. लॉग इन झाल्यानंतर तुमच्याकडे निकाल डाउनलोड करण्यासाठी किंवा बघण्यासाठी ऑप्शन येऊन जातं. तर पटकन एका विद्यार्थ्याचा इथं युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून इथं मी लॉग इन वरती क्लिक करत आहे. मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. मित्रांनो, आता रेल्वे विभागामध्ये वेगवेगळ्या संवर्गातील पदभरती चालू आहे. यामध्ये आता लेटेस्ट जर म्हटलं तर फॉर्म भरण्यासाठी ग्रुप डी ला देखील सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकूण 32,000 पेक्षा जास्त जागांचा समावेश आहे. सर्व पद 10वी पास वरती भरली जाणार आहे आणि यामध्ये पदवाढ होऊन एकूण 58,000 पेक्षा जास्त पदांचा समावेश असणार आहे. यावर्षी खूपच चांगली संधी आहे मित्रांनो. त्यासोबत लेटेस्ट आता जे पण पेपर होणार आहे यामध्ये RPF constable झालं, त्यासोबत NTPC झालं, अशा वेगवेगळ्या पदांचे आता देखील पेपर होणार आहे येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये. तर त्या हेतूने अतिशय महत्वाचे हे पुस्तक असणार आहे मित्रांनो. हे पुस्तक असणार आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड मार्फत हे आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यामध्ये आपल्याला आता लेटेस्ट जे पेपर झालेले आहेत मित्रांनो 2021 ते 2024 च्या दरम्यानमध्ये या सर्व पेपरचे प्रश्नपत्रिका संच तुम्हाला या पुस्तकामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले मित्रांनो, आणि ते पण मराठी भाषेमध्ये. कारण आता जे पण रेल्वेचे एक्झाम होत आहे मित्रांनो, मराठी भाषेमध्ये देखील ते एक्झाम तुम्ही देऊ शकता. परंतु मार्केटमध्ये भरपूर पुस्तकं उपलब्ध आहेत, परंतु मराठी भाषेमध्ये ते पुस्तकं उपलब्ध नव्हती. तर त्या हेतूने आपल्याला स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड मार्फत हे पुस्तक उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यामध्ये बघा अशा प्रकारे आता लेटेस्ट जे पण पेपर झालेत मित्रांनो, यांच्या प्रश्नपत्रिकेचा संच तुम्हाला एकत्रित उपलब्ध करून दिलेला आहे, जो की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. एकूण 54 आपल्याला प्रश्नपत्रिका संच इथं बघण्यासाठी भेटून जातील. यामध्ये बघा या स्वरूपामध्ये या प्रश्नपत्रिका संच असणार आहे मित्रांनो. थोडंसं डेमो तुम्हाला इथं दाखवून देतो. या स्वरूपामध्ये या प्रश्नपत्रिका असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर तुम्ही रेल्वेच्या कोणत्याही विभागासाठी तयारी करत असाल, ग्रुप डी म्हणा नाही तर RPF म्हणा नाही तर NTPC वेगवेगळ्या पदांसाठी तुम्ही अर्ज केला असेल तर त्यासाठी या प्रश्नपत्रिका संच तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर त्या हेतूने तुम्ही हे वापरू शकता मित्रांनो. हे मार्केटमध्ये पुस्तक उपलब्ध झालेले, कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन आरामशीर तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता किंवा ऑनलाईन देखील तुम्ही Amazon किंवा फ्लिपकार्टला भेट देऊन तुम्ही हे पुस्तक ऑनलाईन देखील बाय करू शकता. ठीक आहे, तर चला आता आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर बघा, लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे मित्रांनो. आता इथे 5 तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन इथं बघण्यासाठी भेटून जातील. त्यानंतर तुम्हाला लास्टला जे ऑप्शन आहे बघा, निकालाचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, आता पुढे अजून एक महत्वाची माहिती देऊन घेतो मित्रांनो. जर तुम्हाला तुमचा निकाल बघण्यासाठी किंवा साठी कोणत्या प्रकारचे असेल तर त्या हेतूने आपण एक नंबर उपलब्ध करून दिलेला आहे, जो की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता, 8856913199. या नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड पाठवू शकता. त्यानंतर युजर आयडी आणि पासवर्ड पाठवल्यानंतर तुमच्या निकालाची पीडीएफ आपल्यातर्फे इथं डाउनलोड करून दिली जाईल. त्याचा चार्ज तुम्हाला 20 रुपये इथं द्यावा लागणार आहे. अदरवाईज तुम्हाला कसं डाउनलोड करायचा, कसा निकाल बघायचा हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितलं जाणार आहे. परंतु काही विद्यार्थ्यांना अडचण येतच असते, तर तुमच्या सहकार्य करण्यासाठी तुम्हाला जी पण अडचण येत असेल ते सोल्युशन देण्यासाठी किंवा तुमची अडचण सोडवण्यासाठी हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही तुमचा युजर आयडी पासवर्ड पाठवू शकता. त्यानंतर तुमच्याकडून 20 रुपये चार्ज घेतला जाईल आणि तुमचा निकाल तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये इथं डाउनलोड करून दिला जाईल. अदरवाईज तुमचा निकाल कसा डाउनलोड करायचा चला बघूया. तर बघा, इथे आपल्याला निकालावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारचं निकालाचं जे पीडीएफ आहे किंवा पेज आहे आपल्याकडे इथे ओपन होऊन येणार आहे. इथून तुम्ही तुमचा जो निकाल आहे पीडीएफ स्वरूपामध्ये इथून डाउनलोड करू शकता. बाकीची संपूर्ण माहिती तुम्ही इथूनही बघू शकता किंवा डाउनलोड करून पीडीएफ सेव्ह करून घेऊ शकता. अदरवाईज बाकीची माहिती या पेजवरती तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला कोणत्या विषयानुसार किती मार्क मिळाले ते तुम्हाला इथे दिसून येईल. तुम्हाला एकूण तुमचे मार्कानुसार टक्केवारी किती मिळाली ती टक्केवारी इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, एवढे तुम्हाला टक्के मिळाले आणि पास होण्यासाठी, ठीक आहे, पास होण्यासाठी कमीत कमी किती टक्के असायला पाहिजे, 55%. तर एवढे 55% पेक्षा कमी मार्क असेल तर तुम्ही इथं पास होणार नाहीये, नापास होणार आहात, त्याच्याबद्दल इथं माहिती दिली असते. जर तुम्हाला 55 किंवा 55% पेक्षा जास्त मार्क मिळाले तर तुम्ही पास असणार आहे. ठीक आहे, त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली असते. तर या स्वरूपामध्ये तुम्ही तुमचा निकाल इथं बघू शकता आणि इथून पीडीएफ स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता. अदरवाईज तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण आली तर त्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे, कुठं संपर्क करायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही TET परीक्षा 2024 चा निकाल इथं डाउनलोड करू शकता, बघू शकता. या व्यतिरिक्त तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.